श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. महाशिवरात्री कधी जाणून घ्या, तिथी, मुहूर्त आणि महत्त्व, व्रत कथा. महाशिवरात्री अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र पर्व मानले जाते. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. विशेषतः शुद्धता, तपस्या आणि ध्यानाच्या प्रतीक म्हणून उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला लोक शिवलिंगाची पूजा, व्रत आणि रात्रभर जागरण करतात. तसेच व्रत, पारायण आणि महामंत्र केल्याने अनेक पुण्य मिळवले जातात. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण मानला जातो. तसं पाहिलं तर वर्षभरात एकूण बारा किंवा तेरा शिवरात्री येतात, पण त्यापैकी माघ महिन्यात येणारी शिवरात्री विशेष महत्त्वाची मानली जाते. याच शिवरात्रीला महाशिवरात्री असे संबोधले जाते. या दिवशी शिवरात्रीच्या महात्म्य सांगणारे पुराण वाचन केले जातात. विशेषतः या दिवशी भक्त भगवान शिवाच्या विशेष उपास्य रूपांची पूजा करतात, जसे की महामृत्युंजय मंत्राचा जप, रुद्राभिषेक केला जातो. शिवशक्तीचे मिलनाचे पावन पर्व. माघ महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला शिव आणि शक्तीच्या मिलनाचे पावन पर्व मानले जाते. शिवरात्री प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला येते, पण माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील शिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच ही शिवरात्री महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि पार्वतीचा विवाह झाला होता असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी शिव पार्वतीची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीची तिथी, मुहूर्त आणि महत्त्व, व्रतकथा. सन दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्री तिथीचा प्रारंभ सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटाला होणार आहे, तर समाप्ती सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटाला होईल. महाशिवरात्री दोन हजार पंचवीसचा शुभ मुहूर्त. महाशिवरात्री पूजाचा शुभ मुहूर्त सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटापासून बारा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत राहील. या दिवशी रात्रीचा चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. रात्री प्रथम प्रहर पूजेचा मुहूर्त सायंकाळी सहा वाजून एकोस एकोणीस मिनिटापासून नऊ वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. रात्री द्वितीय प्रहर पूजेचा मुहूर्त सव्वीस फेब्रुवारीला रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटापासून ते सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत. रात्री तृतीय प्रहर पूजेचा मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटापासून ते पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. रात्री चतुर्थ प्रहर पूजेचा मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत.
महाशिवरात्री व्रत पूजा विधी. महाशिवरात्रीच्या दिवशी घरात मातीचे शिवलिंग बनवून विधीपूर्वक पूजा करणे आवश्यक. शिवमंदिरात अवश्य जाऊन शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. या दिवशी शिवपुराणाचा पाठ करून महामृत्युंजय मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करावे. शिवरात्रीची पूजा निशितकालमध्ये करणे सर्वोत्तम मानले जाते. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. महाशिवरात्रीचे महत्त्व का साजरी केली जाते? पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्रीची व्रतकथा. एका नगरात चित्रभानू नावाचा एक शिकारी होता. शिकार करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्याने एका सावकाराकडून कर्ज घेतले होते. मात्र तो ते कर्ज वेळेत फेडू शकला नाही. त्यामुळे सावकाराने शिकारीला शिवमठात कैद केले होते. शिकाऱ्याला कैद केले त्या दिवशी योगायोगाने शिवरात्री होती. कैदेत असताना शिकारी मन लावून शिवशी संबंधित धार्मिक चर्चा ऐकत होता. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. त्यानंतर सायंकाळी सावकाराने शि शिरारीला आपल्याजवळ बोलवले आणि कर्ज फेडण्याबाबत विचारले असता पुढच्या एक दिवसात संपूर्ण कर्ज परत करण्याचे आश्वासन देऊन त्याने स्वतःची सुटका करून घेतली. शिकारी नेहमीप्रमाणे शिकारीसाठी जंगलात गेला. शिकारीच्या शोधात तो खूप दूर गेला आणि भूक तहानेने व्याकुळ झाला होता. त्यात दिवसही मावळला होता. त्यामुळे रात्र जंगलातच काढावी लागणार म्हणून तो जंगलातील तलावाच्या काठी बसलेल्या बेलाच्या झाडावर चढला आणि दिवस उजळण्याची वाट पाहू लागला. हा शिकारी ज्या बेलाच्या झाडावर चढला होता त्या झाडाखाली एक शिवलिंग होते, जे बेलपत्रने झाकलेले होते. शिकारीला ते लक्षात आले नाही आणि तो झाडावर बसला. बसल्या बसल्या बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला. त्याने तोडलेले हे बेलपत्र शिवलिंगावर पडत होते. अशा प्रकारे दिवसभर भुकेला तहानेल्याला शिकारीचे व्रत सुरू होतो आणि शिवलिंगावर बेलाची पानेही अर्पण झाली. या सर्व प्रकारापासून तो शिकारी अभिज्ञ होता. दरम्यान मध्यरात्री एक हरिण पाणी पिण्यासाठी तलावाजवळ आले. शिकारी त्याच्यावर निशाणा साधला. तेवढ्यात हरिण म्हणाली, मी गरोदर आहे. तू एकाच वेळी दोन जीव घेणार जे योग्य नाही. मी लवकरच पिलांना जन्म देईल आणि तुझ्यासमोर येईन, नंतर मला मार. हे ऐकून त्या शिकारीने बाण खाली केला आणि हरिण जंगलात दिसेनासे झाले. तेवढ्यात त्याच्या हातून नकळत बेलपत्र शिवलिंगावर पडले आणि पहिल्या प्रहरची पूजाही नकळत पूर्ण झाली. काही वेळाने पुन्हा दुसरे हरिण बाहेर आले. त्या हरणाच्या विनंतीवरून शिकारीने त्यालाही जाऊ दिले. मात्र दोनदा शिकार गमावल्याने तो अस्वस्थ झाला होता. अशात धनुष्यबाणाने पुन्हा बेलाची पाने तोडून शिवलिंगावर पडली आणि दुसऱ्या प्रहरची पूजाही पूर्ण झाली. तेवढ्यात दुसरी हरिण आपल्या पिल्ल्यांसह जाताना दिसले. यावेळी देखील हरिण म्हणाले, अरे शिकारी, या मुलांना त्यांच्या वडिलांच्या ताब्यात देऊन मी परत येईन. आता यावेळी मला मारू नको. त्यानुसार या हरिणालाही शिकारीने जाऊ दिले. दरम्यान शिकारी न मिळाल्याने आणि भूक व तहानेने व्याकुळ झालेला शिकारी न कळत बेलाची पाने तोडून खाली फेकत राहिला. पहाट उजळण्याच्या बेतात असताना त्याच्या वाटेवर एक मोठे हरिण आले. शिकारी आता या हरणाची शिकार करणार. तेवढ्यात हने हरिण विनम्र आवाजात म्हणाला, हे शिकारी, यापूर्वी आलेल्या तीन हरणांना आणि त्यांच्या पिलांना तुम्ही मारले असेल तर मलाही मारण्यास उशीर करू नका. त्यांच्या वियोगात मला क्षणभरही जगायचे नाही. मी त्या हरणांचा पती आहे. जर त्यांनी जीवदान त्यांना जीवदान दिले असेल तर मलासुद्धा आयुष्यातील काही क्षण द्या. मी त्यांना भेटून पुन्हा परत येईन. त्यानुसार शिकारीने या हरिणालाही जाऊ दिले आणि काही वेळात सकाळ झाली. दरम्यान शिकारीचा उपवास, रात्रीचं जागर आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शिवरात्रीची पूजा न कळत पूर्ण झाली. या नकळत केलेल्या उपवासाचे फळ शिकारीला लगेच मिळाले. या व्रताच्या प्रभावाने शिकारीचे हिंसक हृदय शुद्ध झाले होते. काही वेळाने सांगितल्याप्रमाणे हरिण आपल्या कुटुंबासह शिकारीसमोर हजर झाली, जेणेकरून तो त्याची शिकार करू शकेल. परंतु प्राण्यांचा प्रामाणिकपणा आणि सामूहिक प्रेम पाहून शिकारीला स्वतःची लाज वाटली आणि त्याच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण झाली. त्याने त्या सर्व प्राण्यांना जीवनदान दिले आणि नकळत शिवरात्रीचे व्रत पाळल्याने शिकारीला मोक्ष आणि शिवलोक प्राप्त झाले. अशी ही कथा आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.